आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस आम्ही समस्त तांदळवाडी, सारोळा, पिंपळवाडी व पारागावचे शेतकरी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणास ब- बसण्याचे अ, निवेदन दे- देण्यासाठी आलेलो आहोत. जे आम्ही गेल्या महिन्यामध्ये पंचवीस ज- जून ते दोन जुलैपर्यंत जे उपोषण केलं होतं, त्याच्यामध्ये आमची कुठलीही मागणी पूर्ण न झाल्या कारणास्तव आम्ही परत आता येत्या अठ्ठावीस जुलैपासनं परत जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे आमरण उपोषणास बसत आहोत. हे उपोषण आमचे पवनचक्कीच्या अन्यायाविरोधात असेल.
काय मागण्या आहेत तुझी?
याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशा असतील, जे पवनचक्कीच्या लोकांनी जे गोरगरीब शेतकऱ्यांवर अन्याय केलेला आहे, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची लूट केलेली आहे, मोठा तो मोठा आणि छोटा तो छोटा, ज्या पद्धतीनं अ, त्यांना अ, मोबदल्यामध्ये डिफरन्स म्हणजे भेद भेदाभेद केलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही उपोषणाचा आज लढा उभा केलेला आहे. याच्यामध्ये असा विषय झाला आहे की गरीब शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मीटरप्रमाणे तर श्रीमंत शेतकऱ्यांना बावीस हजार रुपये मीटरप्रमाणे दर देण्यात आला आहे. याच्यामुळे आमची प्रमुख मागणी अशी आहे की जे सर्व शेतकऱ्यांना जे बा जास्तीत जास्त मोबदला म्हणजेच बावीस हजाराचा मोबदला दिला आहे, त्या मोबदल्याप्रमाणे आम्हा सगळ्या शेतकऱ्यांना उप- अ, मोबदला देण्यात यावा. अन्यथा आम्ही आमरण उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत अठ्ठावीस जुलै अठ्ठावीस जुलैपासून आमरण उपोषणासाठी कलेक्टर अ, ऑफिससमोर बसणार आहे.
मी मधुकांत चौधरी. आम्ही अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसपासून तांदूळवाडी, पारा, सारोळा या ठिकाणीची लोक जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथं उपोषणाला बसणार आहोत. तर आमच्या अशा मागण्या आहेत की सर्वांना समा समान मोबदला भेटला पाहिजे, एकाला कमी आणि एकाला जास्त. तर टावरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर काही लोकांना पाच लाखापासून पस्तीस लाखापासून भेटला आहे. ही तफावत का? एक गरिबी म्हणून तफावत आहे का नेमकी कशामुळे तफावत आहे? आणि मीटरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर काही शेतकऱ्याला दोन हजार रुपये मीटरपासून पस्तीस हजार रुपये मीटरपर्यंत, नेमकी ही तफावत कशामुळे? ह्यासाठी आम्ही अठ्ठावीस तारखेला उपोषणाला बसायलो.